राज्यातील आपत्कालीन वैद्यकीय सेवेचे बळकटीकरण व्हावे तसेच पायाभूत वैद्यकीय सुविधांचे जाळे वाढवण्यासाठी सुमित एस एस इने अपोलो हॉस्पिटल्स समूह कंपनीच्या your life आणि अपोलो मेडिस्किल्स सोबत धोरणात्मक भागीदारीची घोषणा केली आहे. महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा एकरू एम ई एम एस एकशे आठ या प्रकल्पांतर्गत ही भागीदारी जाहीर करण्यात आली आहे. या भागीदारीमुळे राज्यभरातील आपत्कालीन वैद्यकीय सेवांची क्षमता वाढवण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. आपत्कालीन वैद्यकीय परिस्थितीत वैद्यकीय कर्मचाऱ्यांची योग्य प्रतिसाद देणारी यंत्रणा उभारणे, यंत्रणेत गतिमानता यावी, कार्यक्षमता निर्माण व्हावी याकरिता तजवीज करणे हे या भागीदारीचे मुख्य उद्दिष्ट आहे. राज्यातील प्रत्येक शहरी तसेच ग्रामीण भागात राहणाऱ्या रुग्णाला विनामूल्य वैद्यकीय सेवा मिळावी, वैद्यकीय सेवा पुरवण्यात कोणतीही कमतरता राहू नये याकरिता या भागीदारीतून विविध उपक्रम राबवले जातील. सुमित एस एस जी राज्यभरातील विविध ठिकाणी हजारांहून जास्त रुग्णवाहिकांची उपलब्धता करून देईल. या रुग्णवाहिकांमध्ये प्रशिक्षित वैद्यकीय कर्मचारी, चालक यांचा समावेश असेल. आपत्कालीन परिस्थितीत जलद आणि प्रभावी उपचार देण्यासाठी त्यांना प्रशिक्षण दिले जाईल. शहरी तसेच ग्रामीण भागांतील आरोग्य सेवांमधील कमतरता दूर सारण्यासाठी मोठ्या संख्येने रुग्णवाहिकांचे नियोजन केले जात आहे. राज्यातील दुर्गम भागांतही रुग्णवाहिका नियुक्त केल्या जातील. रुग्णवाहिकांच्या उपलब्धतेमुळे गरजू रुग्णाला तातडीने योग्य प्रकारे सक्षम प्राथमिक पातळीवरील वैद्यकीय सेवा उपलब्ध व्हाव्यात असा या उपक्रमामागील मानस आहे.
आपत्कालीन वैद्यकीय सेवेसाठी आम्ही सुमित एस एस जी आणि बी व्ही जी हा जो अ, समूह आहे, आम्ही तिघांनी मिळून एकशे आठ रुग्णवाहिकेंसाठी दहा वर्षांचा करार केलेला आहे. याच्यामध्ये सतराशे छप्पन्न ॲम्ब्युलन्सेस आहेत. यात दोनशे पंचावन्न ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट, बाराशे चौऱ्याहत्तर बेसिक लाईफ सपोर्ट, छत्तीस निओनेटल, ओके, आणि एकशे सहासष्ट फर्स्ट रिस्पॉन्डर बाईक्स की जे मोटरसायकलवरनं जातील. याच्यामध्ये आपत्कालीन वैद्यकीय सेवेसाठी तीन महत्त्वाचे घटक आहेत. एक म्हणजे उच्च दर्जाची रुग्णवाहिका लागते. त्याच्यासाठी एस एस जी स्पेन जो आमचे टीममध्ये आहे, त्यांच्यामुळे आम्ही उच्च दर्जाची रुग्णवाहिका पण ही भारतात बनवणार आहोत. जे अ, वैद्यकीय उपकरणं आहेत, मेडिकल डिव्हायसेस ज्याला म्हणतो, ती अनेक आम्हाला युरोपमधून इम्पोर्ट करायला लागणार आहेत जोपर्यंत ते भारतात बनत नाही आहेत. दुसरा भाग आहे तंत्रज्ञान आणि कंट्रोल सेंटर, जे आम्ही लवकरच नवीन बांधणार आहोत. त्याच्यासाठी पण एस एस जीचा आम्हाला अतिशय उपयोग झालेला आहे, कारण ते युरोपमधले चौथे अ, चौथ्या नंबरचे आपत्कालीन वैद्यकीय सेवेची अ, त्यांना अनुभव आहे चाळीस वर्षाचा. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे, याच्यामध्ये जी माणसं काम करतात, कारण हे शेवटी आपण माणसांबरोबर काम करतो, जीव वाचवतो, त्याच्यासाठी जे वैद्यकीय कर्मचारी आहेत, जे चालक आहेत, जे ई एम टी आहेत, त्यांना दोन्ही प्रकारे, एक तर योग्य माणसं निवडली पाहिजे आणि त्यांना उत्तम दर्जाचं प्रशिक्षण दिलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आम्ही अपोलो ग्रुप, जो एशियामधला स- अ, सगळ्यात मोठा वैद्यकीय सेवेमधला अ, समूह आहे, त्यांच्याबरोबर आम्ही पार्टनरशिप केली आहे, जेणेकरून अ, आम्हाला उत्तम माणसं, डॉक्टर्स, चालक, ई एम टी टेक्निशियन्स आणि त्यांना जागतिक दर्जाचं प्रशिक्षण देऊन आम्हाला पेशंटला हॉस्पिटलला न्यायच्याऐवजी हॉस्पिटल पेशंटपर्यंत नेता येईल आणि जीव वाचवायला मदत होईल.